भगवतीचं अंबेश म्हणा एकदा, हा म्हणा, हे ते भजन म्हणतील आणि आपण कथा भाग आता श्रवण करायचा आहे. कथा संपल्याच्या नंतरच मग आपण सगळ्यांनी जायचंय. ही कथा संपली की जवळपास आपला दोन तृतीयांश म्हणजे तृतीय स्कंद समाप्त होईल. आता फक्त रामचरित्र आणि नवरात्र विधान, शाकंभरी महात्म्य आणि शाकंभरी सहस्रनाम, त्याचं काय करायचं तुम्ही मला कृपा करून सांगा. म्हणा.
मेरा जीवन तेरे शरण, मेरा जीवन तेरी शरण, ओ मेरा जीवन तेरी शरण। सारे राग विराग हुए अब, मोह सारे त्याग हुए अब, सारे राग विराग हुए अब, मोह सारे त्याग हुए अब। एक यही मेरा बंधन, मेरा जीवन तेरी शरण, मेरा जीवन तेरी शरण, हो मेरा जीवन तेरी शरण। अविरत रहा भटकता अब तक, भटकूं और अभी मैं कब तक। अविरत रहा भटकता अब तक, भटकूं और अभी मैं कब तक। पालू केवल तुझको ही माँ, पालू केवल तुझको ही माँ, एक यही मेरी है लगन, मेरा जीवन तेरे शरण, मेरा जीवन तेरे शरण।
तेरे चरणों पर हो अर्पण मेरे जीवन के गुण अवगुण, तेरे चरणों पर हो अर्पण मेरे जीवन के गुण अवगुण। सारी व्यथाएं दूर करो माँ, सारी व्यथाएं दूर करो माँ, हो सुमित मेरा नंदन, मेरा जीवन तेरे शरण, मेरा जीवन तेरे शरण। सारे राग विराग हुए अब, मोह सारे त्याग हुए अब, एक यही मेरा बंधन, मेरा जीवन तेरे शरण, मेरा जीवन तेरे शरण। जय जय माँ जय माँ जय जय माँ, जय जय माँ जय माँ जय जय माँ, जय जय माँ, जय जय माँ जय माँ जय जय माँ, जय माँ जय माँ जय माँ, जय जय माँ जय माँ जय जय माँ, जय जय माँ जय माँ जय जय माँ, जय जय माँ जय माँ, जय जय माँ जय जय माँ जय जय माँ, जय जय माँ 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 जय माँ जय जय माँ, जय जय माँ।
मेरा जीवन तेरी शरण. हा हे भजन त्यांना म्हणायला लावायचं कारण पण तसंच आहे. देवीला आपलं जीवन समर्पित केल्याच्या नंतर काय होतं, आपला मोह गेला पाहिजे. त्याच्यामध्ये ते जगजीत सिंगने आता कोणाकडून लिहून घेतलं मला नाही माहिती आहे, पण हे मोह सारे राग विराग भये अब मोह सारे त्याग जे काही असेल ते हे कसं असायला पाहिजे आणि हे कसं व्हायला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून कथा येते पुढची. व्यास महर्षी ह्याच्यामध्ये सांगतात की जी देवी अशा प्रकारे कृपा करते हे कधीही न श्रवण केलेलं हे आख्यान आपल्याला एका तासात संपवायचं आहे. आमच्या बाईंनी हे मला सात आठवडे सांगितलं, सात आठवडे मोजून सात आठवडे, किती अध्याय, सोळा ते सतरा अध्याय आहेत त्याच्यामध्ये. पण कथा अत्यंत सुंदर आहे, खूप सुंदर कथा आहे. आपल्याला एका तासात संपवायची आहे, एक तास काय अर्धा तासात संपवायची, चालेल सहा वाजून गेले. हम्म. कथा अशी आहे, ते म्हणतात शृणुराजन प्रवक्ष्यामि देव्याश्चरितमुत्तमम इतिहासम पुराणंच कथयामी सुविस्तरम. राजा ऐक, मी तुला कथा सांगतो. कथा आता मी ह्याच्या थोडं न जाता पुढे तुमच्या म्हणजे असं बोलण्यातून सांगायचा प्रयत्न करतो. मुद्दे काही जे मुद्दे ते मी मार्क करून ठेवले, ते मुद्दे आपण डिस्कस करू आणि पुढे चालू. कथा आहे रघुवंशाची, कथा आहे अयोध्येची. अयोध्येचे राजा महाराज ध्रुवसंधी आणि त्यांच्या दोन बायका. एकीचं थोरली बायको जिला धर्मपत्नी म्हणतात, आपल्या महाभारताच्या भाषेमध्ये सवर्णा धर्मपत्नी, त्यांची पहिली बायको, तिचं नाव होतं मनोरमा, आणि दुसरी जी बायको होती तिचं नाव होतं लीलावती. तर ही जी मनोरमा जी थोरली पत्नी धर्मपत्नी जी होती महाराजांची, जी सिंहासनावरती विराजमान व्हायची, तिला जो मुलगा झाला त्याचं नाव होतं सुदर्शन, की जो आपल्या चरित्राचा नायक आहे. आणि दुसऱ्या जो दुसऱ्या बायकोला जो मुलगा होतो, जी छोटी होती त्या सुदर्शनापेक्षा एक महिन्याने जो लहान असतो त्याचं नाव असतं युधाजित. अशी दोन राजा ह्याची कथा सुरू होते. लक्षात आलं? अयोध्येचे महाराज युधाजित, त्यांच्या दोन बायका मनोरमा आणि लीलावती. मनोरमेचा मुलगा सुदर्शन आणि लीलावतीचा मुलगा युधाजित. हे दोन पात्र लक्षात ठेवा, कारण पात्र भरपूर येणार आहे त्याच्यामध्ये पुढं. कथा अशी होते की हा थोरला हा लहान. युधाजित म्हणजे ही बाहुबली आणि बल्लालदेव सारखी कथा आहे, अगदी सेम, काही फरक नाही त्याच्यामध्ये, फक्त याच्यामध्ये ट्विस्ट चांगला आहे. कसं आहे, हा युधाजित जो असतो अत्यंत सुंदर देखणा, अत्यंत सुंदर देखणा आणि मृदुभाषी सांगितला. इथं त्यांनी शब्द चाटुभाषितः असा शब्द वापरला. चाटुगिरी हा शब्द जो येतो की नाही, मधुकैटभाचा विषय येतो याच्यामध्ये. जो गोड बोलतो, जो छान बोलतो, जो केवळ केवळ गोडच बोलतो, त्या माणसाला चाटुभाषी असं येतं व्यास महर्षींनी म्हटलंय. तर तो त्याच्या चाटुवाक्येषु चाटुवाक्यो बभूवः शत्रुजित संज्ञक कामम चाटुवाक्यो बभूवः. हा जो शत्रुजित, हा जो छोटा मुलगा, त्याचं नाव शत्रुजित नावाचा जो मुलगा सांगितला, युधाजित नाही शत्रुजित, हा चाटुवाक्य होता, त्यामुळे तो राजाला जास्त प्रिय झाला. का? तो गोड बोलायचा.
बघा, गोड बोलणाऱ्या माणसांपासून अत्यंत सावध राहावं. देवी भागवत आता तिसऱ्यांदा सांगतंय. हा, आता होतं काय, एक दिवशी हा चाटू वाक्य आणि दुसरा तो सुदर्शन, शत्रुजित आणि सुदर्शन. एके दिवशी महाराजांना शिकारीला जावंसं वाटतं. शिकारीला निघतात. निघाल्यानंतर रस्त्यामध्ये आता वर्णन आहे, जे रानडुक्कर असतो, गेंडे, हरिण, ससे वेगवेगळे मारता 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 महाराज अत्यंत अशा घनदाट अशा जंगलामध्ये जातात. आतमध्ये गेल्यानंतर असं होतं की एक भया भयानक असा सिंह त्यांना झाडीतून अचानक बाहेर येतो. आता अचानक बाहेर आल्यानंतर महाराज थोडेसे सावधान सावध नसतात. असावधान असल्यामुळं सिंह त्यांच्यावर झडप घालतो. पण हे शेवटी महाराज होते, त्यांनी तलवार काढली, सिंहावरती प्रहार केला. पण सिंहाला फक्त सिंहाला जखमी केलं. जखमी झाल्यानंतर सिंह अत्यंत त्वेषाने त्यांच्यावरती अंगावरती आला. सैनिक मागे होते, सैनिकांनी पण शरसंधान केलं. बाण सोडल्यानंतर सिंहाला अत्यंत राग आला. दोघांच्या झटापटी झटापटीमध्ये सिंहाने महाराजांना इतकं घायाळ केलं, इतकं घायाळ केलं की ते तडफडून तडफडून तिथं गतप्राण झाले. महाराज गतप्राण झाल्यानंतर जे सैन्य होतं त्या सैन्याने त्या सिंहाला मारलं. आता परिस्थिती अशी झाली, नखांच्या प्रहारामुळे महाराज गेले. मग त्या महाराजांचा जो देह होता तो घेतला आणि ते सगळे राजांनी, ते जे सगळे सैन्य होतं त्यांनी अयोध्येमध्ये येऊन महाराणी सरकारांना आणि दोन्ही राण्यांना सांगितलं की महाराजांना ध्रुवसंधी राजाचा मृत्यू झालेला आहे, मृत्यू झालेला आहे आणि आता असं असं करायचं आहे. तर वसिष्ठ महामुनी त्या ठिकाणी त्यांना पा पाचारण केलं जातं. वसिष्ठ महामुनींनी शरयू नदीच्या काठावरती महाराज ध्रुवसंधींचं अंत्यसंस्कार, श्राद्ध आदी सगळे कर्म केले. आता होतं असं, ज्या राज्याला राजा नसतो की नाही त्या राजावरती दरोडेखोर, निषाद अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चोरांची तुमचे काय म्हणतात आक्रमण करायची वृत्ती वाढते. चोऱ्या, मारामाऱ्या, दरोडे असे वाढायला लागतात. आणि नेमकं घडतं तसंच. वसिष्ठ महामुनी अशा वेळेला अत्यंत चिंताग्रस्त होतात आणि म्हणतात आता करायचं काय. मग यांची सभा सुरू होते. आपण मागच्या वर्षी मनुस्मृतीचं प्रमाण बघितलं, महाभारताचं प्रमाण बघितलं की वडिलांच्या श्राद्धाचा अधिकारी आणि वडिलांच्या संपत्तीचा अधिकारी कोण? जो पहिल्या सवर्णा पत्नीपासून झालेला पुत्र, त्याला औरसपुत्र किंवा धर्मपुत्र म्हणतात, तोच अधिकारी असतो. बरोबर. दुसऱ्या पत्नीला धर्मपत्नी म्हणत नाही, पहिली पत्नी. मग वसिष्ठ महामुनींबरोबर सर्व मंत्रिमंडळाने निर्णय घेतला की राजकुमार सुदर्शनाला, आणि ही बालकं छोटी छोटी व तीन तीन वर्षाची बाळं होती ही, ह्यांना काय कळतं, ह्यांना काही कळत नाही की आता सुदर्शनाचा राज्याभिषेक करायचा, त्याला राज्यावर बसवायचा आणि आपण राज्य चालवायचं, असं वसिष्ठ महामुनींनी निर्णय घेतला. असं झाल्याच्या नंतर ही जी लीलावती होती, दोन नंबरची बायको, ह्या लीलावतीचे वडील उज्जैनीचे नरेश, उज्जैनी साम्राज्याची उज्जैनीची कन्या होती ही लीलावती. तिच्या वडिलांचं नाव होतं युधाजित. ते युजा युधाजित नावाचे जे आपले आजोबा होते, नाना होते, ते नाना आले तिथं. ते म्हटले सांगा कोण धर्मपुत्र आहे, कोण ज्येष्ठ आहे, कोण कशात आहे, असं तसं. फार वाद त्यांनी वाद घालायला सुरुवात केली. ते म्हणले ज्येष्ठ याचा अर्थ असा नव्हे की वयाने ज्येष्ठ, गुणांनी कोण ज्येष्ठ आहे. आता गुण म्हटलं की गुणांचा विषय कोणता यायला पाहिजे. आता राजा म्हटलं की गुण कुठे, त्याला नीतिशास्त्र माहिती आहे का, त्याला राजकारण माहिती आहे का, त्याला धर्मशास्त्र माहिती आहे का, त्याला धनुर्विद्या माहिती आहे का? तर ह्यांनी काय गुण केले? दिसायला कोण सुंदर आहे, कोण चाटुभाषी आहे, अरे अरे अरे, त्यांनी असे गुण सांगितले. असं म्हटल्यानंतर सगळ्या धर्म म्हणजे सगळ्या अमात्यांनी सगळ्यांनी विरोध केला. मग त्यावेळेला त्यांनी काय केलं, युधाजित जेव्हा ऐकेना त्यावेळेला मनोरमेचे बाबा कलिंग देशाचे राजा महाराज वीरसेन त्यांना पाचारण केलं गेलं की तुम्ही या आणि तुम्ही यांना समजावा, कारण हे काय होतं, हे पण महाराज आहेत आणि त्यांच्यासमोर आम्ही प्रधानमंत्री अमात्य आम्ही काय बोलणार त्यांच्यासमोर, नाही का. मग असं म्हटल्याच्या नंतर त्यांनी पाचारण केलं, कलिंग देशाधिपती वीरसेनाला बोलवलं. वीरसेन म्हणाले की नाही, असं करू नका, दोन्हीही मुलं नीतिशास्त्र राजकारणशास्त्र जे काही असेल धनुर्विद्या वगैरे सगळ्यामध्ये दोघं पण समान आहेत, दोघांमध्ये काही भेद नाहीये. तुम्ही मुलींच्या गुणांच्या निकषांवरती असं निर्णय करू नका की लीलावतीचा मुलगा पात्र आहे म्हणून, दोन्ही पात्र आहेत, पण ज्येष्ठा आणि सवर्णा धर्मपत्नीपासून झालेला पहिला सुदर्शन आहे, त्यामुळे त्याला राज्यावरती बसू द्या. मग ते म्हणतो असं असेल तर माझ्याबरोबर युद्ध करा. मग युधाजित उज्जैनीवाला फार चिडतो, चला युद्धाला, जे काय असेल तर रणांगणावरती. मग युधाजिताचं सगळं सैन्य, कलिंग देशाचं सगळं सैन्य आणि ह्या राज्यासाठी घनघोर युद्ध व्हायला सुरुवात सुरू होतं. युद्ध इतकं भयानक युद्ध होतं, युद्ध इतकं भयानक युद्ध होतं, बघा त्या बाईची काय अवस्था झाली असेल. वीरसेनाला गती प्राप्त होते, वीरसेन मरतो. एक ठिकाणी नवरा मेलाय, तीन वर्षाचं बाळ आहे त्याच्याकडं तिच्याकडं, आणि आता वडीलही गेले. बातमी गुप्तचरांनी सांगितली की राणी साहेब, महाराज वीरसेनांची परमगती झाली, ते दैवगतीला प्राप्त झाले, वीरगतीला प्राप्त झाले. मग ही घाबरते, आता काय करायचं? मनोरमा घाबरते, आता काय करायचं? म्हणून ती राजाला, त्या प्रधानमंत्र्याला, विदल्ल नावाचा जो प्रधानमंत्री असतो त्याला बोलवते आणि म्हणते आता काय करायचं. या ठिकाणी तिच्या मुखामध्ये आलेले तीन श्लोक चांगले आहेत. ती काय म्हणते, लोभोतीवच पापेष्ठस तेन कोन वशीकृतः किम न कुर्या तदाविष्टम पापम पार्थिव सत्तमः पितरम मातरम भ्रातृन गुरुं स्व स्वजन बांधवान हंति लोभ समाविष्टो जनो नात्र विचारणा अभक्ष भक्षणम लोभात अगम्या गमनम च तथा करोति किल तृष्णार्तो धर्मत्यागम तथा पुनः.
ज्या वेळेला लोभ माणसाच्या मनामध्ये प्रवेश करतो त्यावेळेला तो काय करतो? आता लोभ याचा अर्थ फक्त पैशाचा लोभ असा घेता येत नाही. लोभ म्हणजे कशाचा? माझ्या सत्तेचा लोभ. लोभ कशाचा? मला काहीतरी तुम्ही म्हणा ह्याचा लोभ. मला तुम्ही माना, हे माझं आहे, हे मी करणार आहे, ह्याला म्हणायचं लोभ. त्यानंतर हे मला पाहिजे, हे अन्न विशिष्ट प्रकारचं अन्न मला ग्रहण केलं पाहिजे. आपण का, मी जे तुम्हाला सांगतो हा रूप स्पर्श रूपतन्मात्रेचा हा स्कंध आहे, त्याचं कारण असं काय, चांगली दिसणारी प्रत्येक गोष्ट मला मिळालीच पाहिजे, लोभ. बरोबर? महाराजांच्या पशी मीच जाणार, बाकी कोणी जायचंच नाही, लोभ. बरोबर नाही? असं आहे ते. हा माझाच मुलगा आहे, बाकी कोणी याला हात लावायचा नाही, लोभ. माझं पुस्तक आहे, ह्याला हात नाही लावायचा, ह्याला म्हणायचं लोभ. मनोरमा म्हणते, दादा, ह्या लोभाच्या आवेष्टामध्ये आल्यानंतर मनुष्य अभक्ष भक्षण करतो, मनुष्य अगम्यागमन करतो. दादा, ह्या वेळेला हा युधाजित सत्तेच्या लोभापायी माझ्या मुलाचा आणि माझा सर्वनाश करायला पेटलेला आहे. आपण आता इथून निघायला पाहिजे, आपण इथून निघायला पाहिजे, आपण बाहेर जाऊयात. दुःखी असलेली ती लीलावती मनोरमा, महारा प्रधानमंत्री विद विदल्ल, एक सैरंधी, एक दासी, मुलगा सुदर्शन आणि मनोरमा हे चौघ जण एका रथावरती आरूढ होतात आणि गंगेच्या किनारी येतात. आणि जाताना लीलावतीला सांगते की मी तुझ्या वडिलांना भेटायला चालले रणांगणावरती. रणांगणावरती जाते, महाराजांचा देह पडलेला असतो, त्या देहाला उचलते, गंगेच्या काठावरती आणते. अंत्यविधी पूर्ण होतात न होतात त्याच वेळेला सगळे डाकू दरोडेखोर येतात आणि तो रथ, त्याच्या बरोबर असलेलं सगळं सै जे काही सोनं द्रव्य जे काही होतं सगळं लुटून नेतात, त्याच्या अंगावरचे दागिने सगळे काढून नेतात. ज्या वेळेला वाईट परिस्थिती येते, एका बाजूने येत नाही महाराज, सगळीकडून सगळ्या बाजूनी येते. मनोरमेचं अत्यंत दुःखामध्ये होते, पण करणार काय, इथून पळून जायला पाहिजे. छोटीशी नौका बघितली, गंगा पार करून गेली. सरयूतून पुढे गेल्यानंतर वर्णन तेच आहे महाराज. प्रभू रामचंद्र जेव्हा शरयू ओलांडून पलीकडे गेले त्यावेळेला कुठे गेले? भरद्वाज मुनी बसही प्रयागा, तिनही राम पद अति अनुरागा. रामचरितमानसमध्ये गंगा ओलांड शरयू नदी ओलांडून पलीकडे गेल्यानंतर चित्रकूट पर्वतावरती भरद्वाज मुनींच्या आश्रमामध्ये मनोरमा, विदल्ल आणि ती दासी हे चौघ जण गेले. सैरंध्री गेल्यानंतर ती विचार, मग इथे त्यांनी भरपूर प्रमाण वगैरे दिले, तर ते बघायला तेवढा वेळ नाही, मी सांगत नाही.
की तिथं गेल्यानंतर त्यांनी विचारलं, चित्रकूट पर्वतावरती गेल्यावरती भरद्वाज मुनी आले आणि म्हणाले, कोण आहे तू देवी? तू देवी आहेस का मनुष्य आहे, महाराणी आहे, कोण आहे? तर ती रडायला लागली. पिता पिताचं दुःख मुलीला सगळ्यात जास्त असतं वडील गेल्यानंतर. मग ते पिता समान भरद्वाज मुनींना बघितल्यानंतर तिला वडिलांची आठवण झाली आणि ती रडायला लागली. मग विदल्ल सांगायला लागतो की ह्या अयोध्येच्या महाराणी सरकार महाराज ध्रुवसंधींच्या धर्मपत्नी राजमाता होणार होत्या. सुदर्शन हा त्यांचा मुलगा युवराज सुदर्शन आहे आणि ह्या धर्मपत्नी आहे आणि ह्यांच्या वडिलांचा आणि ह्यांच्या पतीचा आत्ताच रणांगणामध्ये मृत्यू झालेला आहे आणि ह्यांच्या नाशासाठी म्हणून महाराज युधाजित त्यांच्या मागे तिच्या मागे लागलेले आहेत, त्यांना हिच्या मुलाचा, ह्या सुदर्शनाचा सर्वतः नाश करायचा आहे, म्हणून तुमच्या शरणागतीमध्ये आम्ही इथं आलो आहोत.